उद्धव ठाकरे गटाचे आमदार Anil Parab यांनी Ramdas Kadam यांच्यावर निशाणा साधलाय. रामदास कदमांचा विषय चिल्लर, छोट्या गोष्टींकडे पाहायला वेळ नाही, असा चिमटा परब यांनी काढला. Anil Parab आज श्री क्षेत्र भीमाशंकर या ठिकाणी दर्शनासाठी आले होते. यावेळी त्यांनी आगामी विधानसभा हेच लक्ष असल्याचं म्हटलंय. तर Anil Parab यांनी Ramdas Kadam यांच्यावर निशाणा साधल्याचं पाहायला मिळालं. रामदास कदमांचा विषय चिल्लर आहे, छोट्या गोष्टीकडे बघायला आता मला वेळ नाही, असा चिमटा परब यांनी काढला.
मी दरवर्षी श्रावणात गेले पंचवीस वर्ष भीमाशंकर या पवित्र स्थानाला नेहमी दर्शन घेण्यासाठी येतो. या वर्षी देखील नित्य नियमाने त्याच पद्धतीने आलो आहे. यामागे काही देवदर्शन हाच एक फक्त त्याच्या मागचा उद्देश आहे.
Ramdas Kadam आणि घोटाळ्यावरून त्यांना
आणि Ramdas Kadam वगैरे घोटाळे वगैरे हे सगळे जुने विषय झालेले आहेत आणि आता आमचं सगळं लक्ष फक्त विधानसभा हेच आहे. अशा चिल्लर आणि छोट्या गोष्टींकडे आता बघायला आम्हाला वेळ नाही.
Zee चोवीस तास.